ह्युमन मेटा न्युमो व्हायरस अर्थात HMPV या व्हायरसने चीनमध्ये सध्या धुमाकूळ घातलाय. भारतातही आतापर्यंत HMPVचे 7 रुग्ण आढळलेत. त्यातील 2 रुग्ण महाराष्ट्रातील नागपूरमध्ये आढळलेत. तर बेंगळुरूमध्ये सुरुवातीलाच 2 रुग्ण आढळले होते. याशिवाय अहमदाबाद, चेन्नई, कोलकात्यामध्ये प्रत्येकी 1 असे HMPVचे एकूण 7 रुग्ण देशात आहेत. या सर्वांवर उपचार देखील सुरू आहेत. त्यानुसार केंद्र सरकारनं या व्हायरसबाबत अलर्ट जारी केलाय. नागपूरमध्ये 7 आणि 13 वर्षांच्या मुलांना HMPV व्हायरसची लागण झाली. त्यांना आधी स्वाइन फ्लू झाला होता. त्यानंतर 3 जानेवारीला त्यांची PCR taste केली. त्यात या दोन्ही मुलांना HMPV व्हायरसची लागण झाल्याचं समोर आलं. लहान मुलं, प्रतिकारशक्ती कमी असणारे आणि वृद्धांना या विषाणूची लागण लगेच होत असल्याचं सांगण्यात येतंय. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषाणूमुळे घाबरण्याचं काही कारण नाही, असं स्पष्ट केलंय. मात्र 5 वर्षांपूर्वीच्या कोरोनामुळे जगभर हाहाकार माजला होता. परिणामी HMPV विषाणू कोरोनासारखाच आहे का, असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात येऊ लागलेत. याच विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. पहिला प्रश्न, Corona आणि HMPV सारखाच आहे का? तर Corona आणि HMPVची लक्षणे बघितली तर दोन्ही विषाणू सारखेच आहेत. मात्र HMPV आणि Corona वेगवेगळ्या विषाणूजन्य कुटुंबामधून आलेत. त्यांचे परिणाम देखील वेगवेगळे आहेत. कोरोनासाठी SARS-CoV-2 हा विषाणू जबाबदार होता. HMPVची लागण झालेल्या रुग्णांना कोविडसारखाच खोकला, ताप, नाक चोंदणे आणि दम लागणे अशी लक्षणे आढळून येतात. त्यातच थंड हवामानात त्याचा धोकाही जास्त असतो. दुसरा प्रश्न, HMPV हा कोरोनासारखाच घातक आहे का? तर नाही. कोरोनामध्ये कॉम्प्लिकेशन्स अधिक होते. रुग्णांचे व्हेंटिलेटरवर जाण्याचे प्रमाण देखील जास्त होते. कोरोनाच्या वेगवेगळ्या लाटा यायच्या आणि तसंच याचे साईड इफेक्टही खूप होते. मात्र HMPV हा संसर्गजन्य कमी आहे. सर्दी, ताप, खोकला हीच त्याची लक्षणे आहेत. 2001, 2002 पासून हा HMPV भारतात प्रेझेंट असल्याचं संशोधन समोर आलंय. त्यामुळे योग्य उपचार घेतले की या विषाणूचा धोका कमी होईल. तिसरा प्रश्न, HMPV हा कोविडप्रमाणे चीनमधून आलेला नवा व्हायरस आहे का? तर 2019मध्ये Corona व्हायरस पहिल्यांदा डिटेक्ट झाल्याने त्याला कोविड-19 असे नाव दिलं होतं. त्यानंतर जगभरात कोविडने घातलेला धुमाकूळ कोणीही विसरू शकत नाही. आता चीनमध्ये वुहानमध्ये HMPV आढळून आलाय. त्यामुळे पुन्हा लोकांच्या मनात भीती निर्माण झाली. त्यामुळे HMPV हा कोविडसारखाच पहिल्यांदा आढळलाय का? तर नाही. HMPV विषाणूचा फैलाव चीनमध्ये होत असला तरी या व्हायरसचा उगम चीनमध्ये झालेला नाही.
हा व्हायरस 2001मध्ये पहिल्यांदा नेदरलँडमध्ये आढळला होता. तर China Centre of Disease Control and Prevention म्हणजे CDC यांनी हा व्हायरस 60 वर्षांपूर्वी अस्तित्वात असल्याचा दावा केला आहे. चौथा प्रश्न, HMPV विषाणू कसा पसरतो? तर HMPV विषाणू प्रसरण दर करोनापेक्षा कमी आहे. मात्र HMPV हा देखील कोरोनासारखाच पसरतो. जेव्हा संक्रमित व्यक्ती खोकते, शिंकते, बोलते तेव्हा काही थेंब हवेत पसरतात. संसर्ग झालेल्या व्यक्तीशी थेट संपर्क किंवा शारीरिक संपर्काद्वारे त्याचा प्रसार होऊ शकतो. संक्रमित व्यक्ती स्पर्श करेल त्या ठिकाणी जर दुसऱ्या कोणी स्पर्श केला तर त्याचाही धोका वाढू शकतो. त्यामुळे HMPVचा प्रसार गर्दीच्या भागात जास्त होण्याची शक्यता असते. आणि आपण कोरोनाची लस घेतली म्हणजे आपल्याला या विषाणूची लागण होणार नाही असं काही नाही. आपण जरी कोरोनाची लस घेतली तरी आपल्याला या विषाणूची लागण होऊ शकते. पाचवा प्रश्न, HMPV विषाणूवर लस आहे का? तर आरोग्य विभागाच्या दृष्टीने हा विषाणू पूर्वीपासून असला तरी त्याच्यावर अद्याप कोणतीही लस उपलब्ध नाही. त्यामुळे या विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी कोरोनाप्रमाणेच काही प्रतिबंधात्मक उपाय प्रभावी ठरतात. HMPV रोखण्यासाठी उपाय काय? साबण आणि पाण्याने कमीत कमी 20 सेकंद हात धुणे. न धुतलेल्या हातांनी डोळे, नाक किंवा तोंडाला स्पर्श करणे टाळणे. आजारी असलेल्या लोकांशी जवळचा संपर्क टाळणे. खोकताना आणि शिंकताना तोंड आणि नाक झाकून ठेवणे. कप आणि भांडी इतरांसोबत शेअर करणे टाळणे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मास्क आणि सॅनिटायझरचा वापर करणे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा व्हायरस नवीन नाही, यापूर्वी देखील हा व्हायरस आलाय, पुन्हा एकदा या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसत आहे. त्यामुळे HMPV या व्हायरसला घाबरण्याचं काही कारण नाही असं आवाहन केलंय. तर ह्या HMPV व्हायरसबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमची मते आम्हाला कमेंट करून कळवा आणि गप्पा गोष्टीला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.